आणि त्यांची भेट त्या ठिकाणी झालेली आहे. सध्या ते चर्चा करत आहेत. मन जे शिष्टमंडळ आहे त्यांचा लवकरच निरोप घेऊन हरिभाऊ राठोड आणि जे शिष्टमंडळ भेटायला गेलेलं होतं तर ते येणार आहे. त्या अगदी दहा ते पंधरा वीस मिनिटामध्ये हा सर्वच्या सर्व निर्णय जो काही लागलेला आहे, हजारो प्रशिक्षणार्थी वाट बघत आहे, तो निश्चितच येणार आहे. आणि त्याचा एकंदरीत जी माहिती आहे तर आपण तुम्हाला सर्वात आधी गुरुजन चॅनलवरती निश्चितच मिळणार आहे, यामध्ये काही शंका नाही. महाराष्ट्रभरामधील विद्यार्थ्यांच्या कुटुंब कुटुंबांच्या सुखी होण्यासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये स्थैर्य येण्यासाठी मला असं वाटतं की या ठिकाणी हा जो मोर्चा होता आजचा, हा अतिशय महत्त्वाचा होता, अतिशय महत्त्वाचा आहे. निश्चितच या संदर्भामध्ये आनंदाची बातमी येणार आहे, मला यामध्ये काही एक शंका नाही आहे. माझा आवाज येतो का तेवढा मला प्लीज एकदा कळवा. मी अपडेट घेऊन आलेलो आहे, विद्यार्थ्यांसोबत कायम बोलणं सुरू आहे. मी दहा पंधरा मिनिटं आधी लाईव्हसुद्धा केलेलं होतं, ते आपण सर्व विद्यार्थ्यांनी बघितलं आणि निश्चितच आनंदाची बातमी येणार आहे. काही काळजी करू नका, आनंदाची बातमी येणार आहे. सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी खूप मनापासून लढा देत आहेत, जिकरीने लढा देत आहेत. मी लाईव्ह केल्याच्या नंतर तुम्ही विद्यार्थ्यांच्या भावनासुद्धा बघितल्या असतील. विद्यार्थी त्या ठिकाणी म्हणजे उद्विग्न झालेले होते आणि सर्वांच्या मनामध्ये एक आशा आहे, अपेक्षा आहे की आपला कुठेतरी निर्णय झाला पाहिजे. मला मुलांनो, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मला खूप खंत वाटत आहे, मी मला खूप खंत वाटत आहे की मी आज तिथे पोहोचू शकलो नाही. परंतु विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी लाईव्ह करावं असे या ठिकाणी प्रशिक्षणार्थी हाक देत आहेत. आज सकाळपासून लाईव्ह मोर्चा करत आहे विद्यार्थी मित्रांनो, सतत विद्यार्थ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी शाळेमध्ये आहे सध्या. परंतु काही नाही येणार सर, नुसतं करू म्हणणार आणि वापस लावणार सगळ्यांना, प्रमोद चव्हाण यांचं म्हणणं आहे. आता ही तुमचं वैयक्तिक मत आहे, निश्चितच मी तुमच्या मताचा आदर करतो, परंतु आपण विश्वास ठेवला गेला पाहिजे. एवढे मोठे विद्यार्थी असल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना शासनाला सकारात्मकच निर्णय घ्यावा लागतो विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं काही काळजी करू नका. चांगला निर्णय येणार आहे, सकारात्मक निर्णय येणार आहे. फक्त थोडासा आपल्याला धीर धरण्याची त्या ठिकाणी हे म्हणजे आपल्याला आवश्यकता आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, शंभर टक्के पॉझिटिव्ह निर्णय येईल, चांगलाच निर्णय येणार आहे. काही काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. मी आता सध्या अपडेट घेत आहे, अपडेट घेत तुमच्यासोबत लाईव्ह जोडत आहे. ठीक आहे, शंभर टक्के चांगला निर्णय होईल, पॉझिटिव्ह निर्णय होईल, काही काळजी करू नका. आता सध्या मी तुमच्यासोबत बोलत असताना नाही, गेल्या वेळेस काय झालं प्रमोद चव्हाण सर, मागच्या वेळेस अशी अडचण झाली आपल्या मुलांची की पहिल्यांदाच मोर्चा काढला आणि त्या दिवशी दुर्दैवानं की आपल्या मंत्री महोदयांचा आणि मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम दुसऱ्या ठिकाणी लागलेला होता, त्यामुळं अडचण आहे. हो दादा, सर्व लेखी जी आर घेऊनच त्या ठिकाणाहून निघणार आहेत. मुंबईमध्ये जे सध्या मित्र आहेत, मुंबईमध्ये जे आपले सध्याचे मित्र आहेत, मी त्यांनासुद्धा विनंती करेल की तुम्ही जर आपला लाईव्ह बघत असाल तर कृपया त्या ठिकाणची अपडेट काय ते आपल्याला कमेंटद्वारे कळवावी, कारण की महाराष्ट्रभरामधील सर्व विद्यार्थी अतिशय आशा आहे त्यांच्या मनामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप अपेक्षा आहेत, निश्चितच चांगला निर्णय येईल आणि हमखास आपल्या बाजूने एक सकारात्मक निर्णय लागेल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. सध्या जे आहेत मला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार हरिभाऊ राठोड असतील आणि त्यांच्यासोबत पाच जणांचं जे शिष्टमंडळ आहे ते त्या ठिकाणी आपल्या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी स्वतः बोलून घेतलं. मंगलप्रभात लोढा साहेब यांनी हरिभाऊ राठोड यांना स्वतः बोलवून घेतलं. विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी आहे. देशमुख सर, निश्चित आपल्या बाजूनं चांगला निर्णय लागेल. मी तर अलर्ट अलर्ट मोडवर आपण आहोत आणि आज विद्यार्थी सकारात्मक निर्णय घेतल्याशिवाय बाहेर जाणार नाहीत. निश्चित काळजी करू नका. सकारात्मक निर्णय झाल्याशिवाय मुलं तिथून हटणार नाही आहेत. त्यामुळं देशमुख सर, सारिकाताई नमस्कार. निश्चित निश्चित चांगला निर्णय येईल, काही काळजी करू नका, काही काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. मीटिंगचं काय सध्या स्टेटस आहे? मीटिंगमध्ये मी जस्ट विद्यार्थ्यांना फोन लावला आणि तुमच्यासोबत संवाद साधत आहे. विद्यार्थ्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी हरिभाऊ राठोड यांच्यासोबत गेलेले आहेत मुलं. हरिभाऊ राठोड सध्या चर्चा करत आहेत. मंत्री महोदयांनी स्वतः आपल्याला बोलवून घेतलेलं आहे, चर्चा होत आहे. निश्चित त्याच्यामधून त्या चर्चेमधून सगळ्या गोष्टी साध्य होतील, काळजी करू नका. आणि मी थोड्याच वेळामध्ये पुन्हा लाईव्ह करणार आहे, काही काळजी करू नका, सर्व व्यवस्थित होईल. माफी मागतो सर्वांची, आज सकाळपासून जेवणच नाही केलं, त्यामुळं सतत शाळेमध्ये आहे. परंतु जसा वेळ मिळाला मी तसं विद्यार्थ्यांनी मिळालेले जे अपडेट आहे तर ते शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि शंभर टक्के काही काळजी करू नका. मोनालीताई असतील, मोटिवेशनल कोट्स असतील, सारिकाताई असतील, मी सर्वांना सांगू इच्छितो की अतिशय चांगला निर्णय होणार आहे, आपल्या बाजूने निर्णय लागणार आहे. ग्रो अप विथ वर्ड. मी आपल्याला सुद्धा सांगू इच्छितो की सर्व विद्यार्थी एकमेकांच्या पाठीशी उभे आहेत. देशमुख सर, मी तुम्हाला सांगतो, काही काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपण सज्जनाशी सज्जन आहोत, दुर्जनाशी दुर्जन आहोत. सुशांत भाऊ आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत, सोनूताई आहेत, गौरीताई आहेत, माय वाय टी सी मीडियासुद्धा आहे. मीडिया कुठं गेलेला आहे? मीडिया तिथंच आहे. ठीक आहे, निश्चित आपल्या आंदोलनाची दखल घेतली जाणार आहे.
सध्या आता आपल्या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्यासोबत मीटिंग होणं आवश्यक होतं. त्यांच्यासोबत मीटिंग होत आहे आणि विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की आपण जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत ते जागचे उठणार नाहीत. त्यामुळे याचा निश्चितच फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही काळजी करण्याची आवश्यकता नाही.
घेतलं.
शंभर टक्के काळजी करू नका, चांगला निर्णय येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण कायम सकारात्मक असतो, कायम सकारात्मक असायला पाहिजे आणि निश्चितच विद्यार्थी मित्रांनो आपल्या बाजूने निर्णय लागणार आहे. ठीक आहे, फक्त थोडासा वेळ थांबायचा आहे. आणि आता आवाज येत आहे. गौरव जोशी सर आज पहिल्यांदा टी व्ही नाईनने बातमी दाखवली असं त्यांचं म्हणणं आहे. इजी क्रिएशन आहे, आवाज बंद झाला, आता आला असेल. मी ते थोडं टेक्निकल म्हणजे ऑनलाईन चेक करत होतो की व्यवस्थित दिसत आहे का सर्व. गुरुजन तर नेहमी, आता आज मी तुम्हाला खरं सांगतो, मला खूप वाईट वाटलं. मोटिवेशनल कोट्स यांचं म्हणणं आहे की तिथं लाईव्ह जा मुंबईला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुन्हा लाईव्ह करायचं आहे. मुलं रातभर प्रवास करून आले, काही जणांच्या मोबाईलला चार्जिंग नाही आहे आणि ज्या विद्यार्थ्यांच्या मोबाईलला चार्जिंग आहे त्यांना पुन्हा घरी जाईपर्यंत ते टिकवायचे आहे. म्हणून आपण कमी विद्यार्थ्यांशी संपर्क साधत आहोत आणि ज्या मोबाईलवरून आपण लाईव्ह करत होतो त्यांचा मोबाईल सध्या चार्जिंगला लावलेला आहे, त्यामुळं ते लगेच आले की त्या ठिकाणी हरिभाऊ आल्याच्या नंतर आपण पुन्हा लाईव्ह घेणार आहोत. काही काळजी करू नका, लाईव्ह व्हिज्युअल्स मी दाखवणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं बरं, कार्यकाळ वाढेल का? सध्या हरिभाऊ राठोड यांच्याशी चर्चा करायला गेलेले आहेत. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ललित कुमार अहिरे यांचा प्रश्न आहे की सर एक प्रश्न होता, कार्यकाळ वाढेल, पुनरावृत्ती होईल, परत आंदोलन, कायमस्वरूपी रोजगार मिळायला हवा. नाही नाही, आता यावेळेस ते शासन बघेल ना आपल्याला की कशा पद्धतीनं होणार आहे. आणि सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी कमेंट करत आहेत, सर्वांना वाटत आहे की आपला कार्यकाळ वाढेल. क्या बात है, बहुत खूप. सोनूताई राधे राधे, त्याच्यानंतर सारिका डोंगरे सर असतील, सर्वांनी अतिशय पॉझिटिव्ह कमेंट केलेली आहे. सुशांत सर म्हणत आहेत की आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे. खूप छान. दहा पर्सेंट रिझर्वेशन मिळेल का? नाही, दहा पर्सेंट रिझर्वेशन मिळणार नाही आहे. देशमुख सर म्हणतात की आपल्याकडे चार पॉईंट पाच मुद्दा आहे. अगदी बरोबर. खूप छान, खूप छान. सर्व मुलं खूप ॲक्टिव्ह आहेत. अतिशय छान, अतिशय छान. जय श्रीराम. प्रणय भाऊ, देशमुख सर, अक्षय भाऊ म्हणत आहेत नक्की कार्यकाळ वाढेल. चंदू सिंग म्हणतात न शंभर टक्के वाढेल. खूपच छान. प्रदीप भाऊ इंगळे आहेत. प्रदीप भाऊ म्हणतात की माझा कार्यकाळ संपणार आहे मार्चमध्ये, मला वाढेल का? शंभर टक्के वाढेल. लातूरचे भाऊ म्हणतात की कार्यकाळ वाढल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. क्या बात आहे. लातूर, लातूर, लातूर वन, ते त्या ठिकाणी मुंबईला आहेत. लातूर, लातूर वन, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करता का प्लीज? मी तुम्हाला लाईव्ह घेतो.
तुमच्या मोबाईलमध्ये चार्जिंग असेल तर मला मेसेज करा व्हॉट्सअपला. माझा नंबर तुमच्या आजूबाजूच्या कोणातरी मुलाला शंभर टक्के माहीत असेलच. मी लाईव्ह घेतो. मुलांना मी तुम्हाला सांगू का, आपण काही जणांचा लाईव्ह करून राहिलो की नाही, तर त्या ठिकाणी अडचण काय येऊन राहिली की मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, कारण की मुलं प्रवास करून आले आणि ते त्या ठिकाणी चार्जिंगची व्यवस्था नाही आहे आणि त्याच्यामुळं अडचण आहे. लातूर वन घेरे लाईव्ह असं नका म्हणू, त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग राहिली पाहिजे. पण आपण त्यांना विनंती करत आहोत, जर शक्य असेल तर ते मला मेसेज करतील व्हॉट्सअपला. खूप छान, आपल्याला खूप अपडेट मिळत आहेत विद्यार्थी मित्रांनो, खूप अपडेट मिळत आहेत. सर्व विद्यार्थी मला त्या ठिकाणी अपडेट पाठवत असतात. विद्यार्थ्यांचं खूप प्रेम आणि आशीर्वाद निश्चितच आहे. वेट अँड वॉच करा, निश्चित फक्त थोडासा वेळ घ्या. आपण कनेक्ट शंभर टक्के करू. लाईव्ह मुलं शंभर टक्के करतात. हरिभाऊ राठोड सध्या बाहेर गेलेले आहेत. मी पण आंदोलनामध्ये सहभागी आहे. मयूर भाऊ खूप खूप अभिनंदन. मयूर भाऊ खूप खूप अभिनंदन तुमचं, खूप खूप धन्यवाद. माने जीवी मराठवाडा शिक्षक संघ लातूरतर्फे जाहीर पाठिंबा, खूप छान. उस्मानाबाद जिल्ह्यातून आहे. कार्यकाळ वाढेल का? हो नक्की वाढेल. मला काय वाटतं, मला असं वाटतं बबन भाऊ की कार्यकाळ वाढेल, यासाठीच तर आपले प्रयत्न सुरू आहेत. सरजी तुम्ही मुंबईला गेलेच त्यांचं वाढेल का फक्त? नाही नाही, सर्वांचंच वाढेल ना. शंभर. जोपर्यंत सरकार आपल्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करायला हवे. अगदी बरोबर. विजय नाईक भाऊ म्हणतात. विजय भाऊ तुम्ही गेले का आंदोलनाला? विजय भाऊ तुम्ही सध्या कुठे आहात? आंदोलनाला मध्ये आहात का आपण? काही मुलांची जाण्याची खूप इच्छा होती पण ते त्या ठिकाणी जाऊ नाही शकले, ही एक अडचण झाली. सर तुम्ही खूप माहिती छान सांगता, खूप खूप धन्यवाद ताई. विजय नाईक सर म्हणतात हो सर, खूप छान खूप छान. अनेक मुलांना जायचं असतं पण ते जाऊ नाही शकत. सर आपल्याला न्यूज चॅनलवाल्यांचे काही सपोर्ट पाहिजे होता. अगदी बरोबर. तिथलं सर तिथलं लाईव्ह दाखवा ना. कल्पनाताई म्हणतात सर तुम्ही तिथं पाहिजे होते. गोविंद भाऊ म्हणतात सर कार कार्यकाळ वाढेल का? वाढेल वाढेल. सुशांत भाऊ सध्या हरिभाऊ राठोड यांचं शिष्टमंडळ भेटायला गेलेलं आहे आणि शंभर टक्के ते आल्याच्या नंतर पुन्हा आपण लाईव्ह करणार आहोत. सध्या आपण लाईव्ह याच्यासाठी नाही करून आलो की मोबाईलमध्ये चार्जिंग चार्जिंगचा मोठा प्रश्न आहे, कारण की फोर जी मोबाईलवर चालत नाही. ऑनलाईन लाईव्ह करण्यासाठी फाय जी मोबाईल पाहिजे, त्यावेळेस ते व्हिज्युअल्स चांगले दिसतात. आणि फाय जी मोबाईल बॅटरी खूप ड्रेनेज करतो, आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप ड्रेन होते त्याच्यामुळं बॅटरी, तर त्याच्यामुळं शंभर टक्के होणार. गजानन भाऊ म्हणतात काही नाही होणार साहेब. ओके. स शै शेख भाऊ ऑफिशियल असं म्हणतात. सुदर्शन भाऊ आहेत परभणीवरून जुळलेले. त्यानंतर प्रणव भाऊ आहेत. प्रणव भाऊ नमस्कार.
शैबान भाऊ म्हणतात ऑर्डर एक्सटेंड होगा क्या? होगा तो जिनका छः मंथ के लिए हुआ था उनका कैसे होगा? नहीं नहीं होगा ना, सबका मिलेगा. तुम्ही असते कार्यक्रम खूप परफेक्ट झाला असता. शंभर टक्के आजही कार्यक्रम परफेक्ट होईल मला असं वाटतं. राठोड सरनी मीटिंगमध्ये जिल्ह्यानुसार साखळी उपोषण सुरू करणार आहेत असे सुद्धा सांगितले होते. हो हो, आता ते सध्या चर्चा करणार आहेत, तर ते निर्णय घेऊनच येणार आहेत आणि मुलं निर्णय झाल्याशिवाय उठणार नाहीत. आज मी तुम्हाला सांगतो, आजचा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. नऊ जुलैच्या जी आरमध्ये चार पॉईंट पाच देशमुख सर असं म्हणतात अनुसार जी आर काढण्याचा प्रयत्न करा. अगदी बरोबर, तुमचा स्टडी परफेक्ट आहे सर, हे तुम्हीच करू शकता. नाही देशमुख सर, आपण पूर्ण प्रयत्न करून राहिलो. मला असं वाटतं की आपल्याला यश शंभर टक्के मिळेल, काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. सर ज्यांचं मार्चमध्ये संपत आहे त्यांचं पण वाढेल का? हो हो हो. सर तुम्ही कुठं आहेत? गजानन सर, मी मी वाशिमला आहे. मी वाशिमला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला खरं मनापासून माफी मागतो. मी मागच्या वेळेला आंदोलनामध्ये होतो, आज जाऊ नाही शकलो. कारण सांगतो मी तुम्हाला, आज बारावीचा पेपर होता, प्रॅक्टिकलचा प्रॅक्टिकलचा पेपर असल्यामुळे मी जाऊ नाही शकलो. याबद्दल मी मी खरंच मनापासून माफी मागतो विद्यार्थी मित्रांनो. पण इलाज नव्हता, इलाजच नव्हता. आता पण मी तुम्हाला सांगतो, गुरुजन चॅनलने मागच्या वेळेस सुद्धा आपण सगळं लाईव्ह दाखवलेलं होतं. आज सुद्धा हा व्हिडिओच्या पूर्वीचे तुम्ही व्हिडिओ काढा, बारा वाजता दहा सकाळी नऊ वाजतापासून पूर्ण अपडेट सुरू आहेत. काय ज्या महत्त्वाच्या म्हणजे ज्या वेळेला हरिभाऊ राठोड मंत्री महोदयांना भेटायला गेले त्यावेळेसचं सुद्धा त्यावेळेसचं सुद्धा आपण लाईव्ह दाखवलं. नवीन लोकांना सुद्धा संधी मिळणार आहेत. गजानन भाऊ, नवीन लोकांना संधी शंभर टक्के मिळणार आहे. चाटे भाऊ नमस्कार, जानरा भाऊ नमस्कार. मयूर जानरा भाऊ त्या ठिकाणी आंदोलनाला आहेत. मयूर भाऊ, तुमच्या मोबाईलवरती जर शक्य असेल तर मी लाईव्हची लिंक पाठवू शकतो का? सर सॉरी म्हणू नका, आधीच खूप केले आहे तुम्ही. Lalit Kumar Ahire sir, thank you sir. Ahire sir, sir तुम्ही खूप सपोर्ट करता आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. गजानन भाऊ म्हणतात कधी मिळणार संधी? मार्च नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर नवीन नियुक्ती होणार आहे बरं का, शंभर टक्के. हो सर, तिथे फक्त तुमचं चॅनल होतं, मीडिया चॅनल आलं नव्हतं. आज मी नाही आहे पण सगळे मीडिया चॅनल आहेत. आज आनंदाची बातमी काय मुलांनो, सगळे मीडिया चॅनल्सवाले तिथं आहेत. आज पुण्यनगरीमध्ये बघा किती मोठी बातमी त्या ठिकाणी आलेली आहे, पूर्ण पेजभर बातमी आहे. तर मला असं वाटतं की शंभर टक्के आपल्या बाजूने निर्णय लागेल. काही करण्याची काही काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. आता सध्या विद्यार्थी खूप आक्रमक झाले होते. मी सध्या लाईव्ह घेऊ शकतो मुंबईवरून, पण मुलं खूप लाईव्ह आक्रमक आहेत आणि मग त्या ठिकाणी सर्व चॅनलला तुम्ही एकटे भारी पडता सर. Thank you ताई. सागर धजेकर म्हणतात जी आर कधी निघेल? आज निघणं म्हणजे आज जी आर नाही निघणार, पण शंभर टक्के त्याच्याबद्दलची अत्यंत सकारात्मक भूमिका घेऊनच त्या ठिकाणी येणार आहेत. हो, चर्चा केल्यानंतर राठोड साहेब परत येणार आहेत का? हो हो, गौरव जोशी सर शंभर टक्के वापस येणार आहेत.
हां, आणखी आपण शंभर टक्के काही ना काही पॉझिटिव्ह निर्णय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, खूप महत्त्वाचं आहे हो.
हा, आणखी आपण शंभर टक्के काही ना काही पॉझिटिव्ह निर्णय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो.
शंभर टक्के निर्णय होईल, काही काळजी करू नका.
मी
काळजी करण्यासारखं काहीही काम नाही आहे. सर, बारावीचे पेपर महत्त्वाचे आहेत. तुम्ही मुंबईला जरी नाही गेले तरी तुम्ही मुंबईलाच आहे असे मला वाटत आहे, देशमुख सर म्हणतात. खूप खूप धन्यवाद देशमुख सर. बघा, आपण काय करून राहिलो, लाईव्ह तर करून राहिलो, सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करून राहिलो, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे, बरोबर आहे.
मुंबईला जरी नाही गेले तरी तुम्ही मुंबईत आहे असं मला वाटत आहे.
परंतु निश्चित कार्यकाळ वाढेल. सकाळपासून काम नाही केलं, नुसतं लाईव्ह आहे, हो का? हो, नाही नाही, साहजिकच आहे ना. कल्पना दरोडे त्या गेल्या नाहीत, परंतु त्या ठिकाणी त्यांचे जे बंधू आहेत त्या ठिकाणी गेलेले आहेत. ठीक आहे. सत्य पराजित हो सकता है, अपराजित नहीं. परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, ही गोष्ट खरी आहे. निश्चित यश मिळेल, काही काळजी काळजी करण्याचं काम नाही.
सत्य पराजित हो सकता है, अपराजित नहीं. परेशान हो सकता है, लेकिन पराजित नहीं हो सकता.
गोड बातमी अशी आहे, नाही नाही, शंभर टक्के गोड बातमी येणार आहे, काही काळजी करू नका, काही एक अडचण नाही आहे. निश्चितच चांगला पॉझिटिव्ह सकारात्मक निर्णय होईल आणि विद्यार्थ्यांच्या जी मागण्या आहेत कार्यकाळ वाढण्यासंदर्भामध्ये, तर ते कार्यकाळ निश्चित वाढेल, काही काळजी करू नका. कार्यकाळ वाढल्याशिवाय मुलं येणारही नाहीत वापस सध्या, कारण की मुलांशी ज्यावेळेस मी बोललो, मुलांनी स्पष्ट सांगितलं की कार्यकाळ वाढल्याशिवाय आपण परत येणार नाही. त्यामुळे शंभर टक्के कल्पना दरोडे म्हणत आहेत thank you. Deshmukh sir म्हणत आहेत गोड बातमी लवकर कळवा गर सरजी. नक्की नक्की देशमुख सर, शंभर टक्के आपण पॉझिटिव्ह बातमीच येणार आहे, काही काळजी करू नका. मंगलप्रभात लोढा साहेब, आता ह्यांना तुम्हाला सांगतो मी किती फटाफट पत्र काढले, शिफारस पत्रांचा किती इम्पॅक्ट झाला बघा. शिफारस पत्रांचा सर्वात जास्त इम्पॅक्ट झालेला आहे. शिफारस पत्रामुळे एवढा फायदा झाला मुलांना, मी तुम्हाला सांगतो की शासनाने दखल घेतली आपल्या आंदोलनाची. त्यांना असं वाटलं की आता आंदोलनाची दखल घेणं खूप आवश्यक आहे आणि त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा प्रयत्न केला. दहा फेब्रुवारीपर्यंत आहे, त्याआधी होणार का निर्णय? हो हो राठोड साहेब, शंभर टक्के होणार. तुमचा दहा तारखेला जरी संपला तरी सुद्धा काही अडचण नाही, पण लवकर निर्णय होणार आहे, याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. सलाम आहे तुमच्या कार्याला. खूप खूप धन्यवाद शीतलताई. सागर भाऊ म्हणतात उद्यापासून उपोषण करावे काय? साखळी उपोषण त्या ठिकाणी संदर्भामध्ये हरिभाऊ राठोड म्हणाले होते की साखळी उपोषण करू. मला वाटत नाही की साखळी उपोषणाची आवश्यकता पडेल म्हणून. तेरा फेब्रुवारीपर्यंत आहे कार्यकाळ नितेश भाऊचा. नितेश भाऊ काही काळजी करू नका, होऊन जाईल तोपर्यंत. चालू घडामोडी दाखवा, पुंडलिक भाऊचं म्हणणं आहे. पुंडलिक भाऊ सध्या हरिभाऊ राठोड सध्या गेलेले आहेत म मंत्रीमध्ये मंगलप्रभात लोढा यांना भेटण्यासाठी. मी आज जाऊ शकलो नाही, त्यामुळं लाईव्ह नाही करून आलो. आणि मुलं जे मुलं लाईव्ह करून राहिले आपले तिथून, जे मला पाठवून राहिले व्हिज्युअल्स, तर त्यांनी मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे.
ठीक आहे. आता त्यांनासुद्धा पुन्हा घरी यायचं आहे. चार्जिंगची तिथं व्यवस्था नाही आहे. दहा हजार मुलं आहेत, नेटवर्क जाम आहे, त्यामुळं काळजी आहे.
अरे बाबा, तो पिरियड लाईव्ह चालू.
या ठिकाणी निश्चितच आपल्या बाजूने निश्चितच काही ना काही चांगला निर्णय होईल. असे रडीचे डाव केल्यापेक्षा परीक्षा देऊन स्वाभिमानाने नोकरीला लागलेले बरे, प्रशांत भाऊ यांचं म्हणणं आहे. प्रशांत भाऊ, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे, अतिशय बरोबर आहे तुमचं म्हणणं. दोन हजार बावीसमध्ये टेटची परीक्षा निघालेली होती, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, अजून शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा नाही पार पडला. तीन तीन वर्ष मुलांनी काय करायचं? मग काहीतरी नसल्यापेक्षा बा सहा महिन्याची नोकरीच बरी. साठ हजार रुपयेच येतील, सहा हजारांना छत्तीस हजाराच येतील, आठ हजारांना आठशे कमा अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजारच येतील. म्हणून आमच्या कुटुंबाला आधार होईल म्हणून या मुलांनी जॉईन केलेलं आहे. हे मुलं काहीच येत नाही अशातला काही प्रकार नाही. हे मुलं हुशार आहेत, हे मुलं काही मॅड नाही आहेत, हे मुलंसुद्धा स्पर्धा परीक्षा करणारेच आहेत. याच्यापैकी बरेच जे मुलं आहेत की जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून राहिले होते, पण घरची परिस्थिती चांगली नाही म्हणून त्या ठिकाणी जॉईन झाले. तर तर त्यामुळे हे सुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करून राहिले. हे काही परमनंट नाही म्हणून राहिले. ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे त्यापर्यंत सहा आठ हजार आणि दहा हजारात काम द्या असं म्हणून राहिले. नवीन सरकारनं भरती काढावं, हे मुलं फॉर्म भरायला तयार आहेत ना, अनेक मुलं तयारी करून राहिले, असं थोडी की करून नाही राहिले म्हणून. त्याच्यामुळे यांच्याकडे सहानुभूतीने पाहणं गरजेचं आहे. सर, नवीन भरती मार्चमध्ये होईल का? हो हो नितीन इंगळे भाऊ, हो शंभर टक्के. कल्पनाताई आहेत आमच्या, आठ वर्षापासून एम पी एस सी करून राहिल्यात. आता काही विद्यार्थ्यांना ते जमतं, काही विद्यार्थ्यांना ते सोपं जातं म्हणून ते लवकर लागतात. काही विद्यार्थी बॅक बेंचर असतात, माझ्यासारखे सर्वसामान्य असतात बुद्धीने, मग त्यांना वेळ लागतात.
कुठे कुठे हा
बरोबर आहे की नाही? अहो स्पर्धा परीक्षा काही काही मुलांनी चांगली स्वतःची नोकरी सोडून आले ते इकडे सहा हजार आठ हजार आणि दहा हजार, त्यांना वाटलं बा शासन काहीतरी देईल.
धारवाड गेला का पाण्यासाठी महामंडळ
मग एखाद्याला जर आपण
अरे मलाच माहित नाही, मला तर फोन करावा लागला पण नाही.
शासनाचं धोरण चांगलं आहे किंवा कोणाला तरी भीक दिल्यापेक्षा काम करण्याची वृत्ती द्या, म्हणजे त्यांच्याकडे हाताला प्रशिक्षण द्या.
वापस कधी येणार आहे तू?
एखाद्या बाईला जर काही काम येतच नसेल आणि तिला जर शिलाई मशीनचं प्रशिक्षण दिलं तर ते शिलाई मशीनवर शिकू शकते ना, पण तिच्याजवळ जर पैसे नसले समजा, मग तिला ट्रेनिंग तर दिलं, मग शासनानं काय करायला पाहिजे, बा थोडीशी शिलाई मशीन घेण्याच्या संदर्भामध्ये तिला मदतसुद्धा करायला पाहिजे.
बरं, तुला एक नंबर हे करतो मी, तो नंबर हे कर, त्यांना फोन व्हॉट्सअपला नाही, लिहून घे, माझ्या मोबाईलवर हे कर,
ती म्हणून नाही राहिली किंवा तिला शिलाई मशीन विकतच घेऊन द्या म्हणून, पण थोडीशी मदत करा.
बहिणीला घेऊन
मग असं आहे ना ते, हे प्रशिक्षण योजना आहे हे आम्हालाही समजते, हे काही परमनंट सरळ सेवाची भरती नाही आहे, हे सर्व मुलांना समजते. कार्यकाळ शंभर टक्के वाढेल मुलांना, काही काळजी घेऊ नका, काही काळजी करू नका. आणि आपण काही परमनंट नोकरी नाही मागून राहिलो, पन्नास लाख रुपये हजार लाख रुपये पगार नाही मागून राहिलो, पन्नास हजारही नाही मागून राहिलो, वीसही हजार नाही मागून राहिलो, पंधराही नाही मागून राहिलो, बारा पण नाही, अकरा बी नाही, दहा हजार एक रुपया बी नाही मागून राहिलो, आठ हजार, सहा हजार आणि दहा हजार.
तर चुकीचं काहीच नाही याच्यामध्ये. आणि शासनानं जर मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच टाकला नसता तर त्यांनी काहीच केलं नसतं.
हां, कोण?
ललित कुमार आहिरे म्हणतात की तीस तीस लाख रुपये डोनेशन मागतात, द्यायचे कुठून?
हो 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 मी लावला होता त्याला.
आमच्याकडे पन्नासचा रेट सुरू आहे सुरू आहे सध्या, पन्नास लाख रुपये.
हो हो हो.
कुठून आणायचे पन्नास लाख रुपये?
सर, म तो मित्राची फीज आहे, पण तो सध्या बाहेर तिथे मालेगावला मित्राला, तो सहा वाजता त्याला यायला.
मग हे लोक सहा हजार आठ हजार आणि दहा हजारावरती काम करून राहिले. कल्पनाताई तर आमच्या त्यांचा थोड्या थोड्या दोन दोन मार्कांनी रिझल्ट गेला. मराठी माणूस दिसत नाही का कालावधीसाठी? आज पोटा पाण्यासाठी मुंबईत आहेत राज ठाकरे यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
त्याला पन्नास लाख.
अगदी बरोबर. सदरील मुले मुले गोरगरिबांचे आहेत तरी त्यांना न्याय द्यावा.
त्याच्याकडे चार बॅटरी गेले गेले ब्लू स्टारचे ब्लू स्टारची चार फ्रीजर आहेत ते.
अगदी बरोबर. सोलापूर हां
अरे
एक ग्लास टॉपवाला आहे आणि पाचशे लिटरचे आहेत आणि बाकीचे चार विदाऊट ग्लास.
पन्नास पंचावन्नचा रेट आहे ना सध्या. मग आणि हे मुलं काय माग, अरे सहा हजारात काहीच होत नाही बाबा. अरे भांडे घासणारी बाई दहा हजार रुपये कमवून जाते. पण हे मुलं काय करून राहिले, काम मागून राहिले की नाही, काही चुकीचं थोडी करून राहिले.
मयूरवर पाहता का तुम्ही? एकच वर्ष झालं त्याला घेऊन.
नाही तर या मुलांच्या हाताला रोजगार नसला तर हे उद्या व्यसनाधीनतेकडे जातील.
त्याची काय दिनशॉची एजन्सी होती त्याची पूर्ण.
काही मुलांचे लग्न नाही जुळून राहिले,
दिनशॉची एजन्सी होती त्याची, तर त्याला आता ती एजन्सी बंद केलेली आहे.
टक्कल पडून राहिलं मुलांचा अभ्यास करू करू.
एक वर्ष झाले, त्याचे पंधरा फ्रीज होते, बाकीचे विकले त्यांनी.
त्यामुळं हे मुलं खूप चांगलं काम करून राहिले. मी तुम्हाला सांगतो,
चांगले करते.
बरोबर नाही लागणार.
काही विद्यार्थ्यांनी असं केलं, लग्न नाही होऊन राहिले मुलांचे नोकरी
आहेच वास्तविकता आहे.
एकच वर्ष झालेलं त्याला.
नसल्यामुळं. आणि काही काही जणांची तर नोकरी लागल्या की बा हे पोरगं नोकरीला लागलं म्हणून त्यांच्या सोयरिकी झाल्या आता.
म्हणजे बघा तो तो बघत होते ना सगळे. हो हो.
आणि त्याच्या सोयरीक झाल्या आणि आता जर हे समजा सहा महिन्यानं घरी गेले तर मोडतील ना त्याच्या सोयरिकी.
बघ, उद्या तुम्हाला मी एक नंबर देतो वाटल्यास.
आयुष्याचा खेळ खंडोबा. आपल्या देशामध्ये त्याच्यानंतर व्यभिचाराच्या किती घटना वाढून राहिल्या, अतिप्रसंगाच्या घट त्या ठिकाणी घटना वाढून राहिल्या.
तुम्हाला एक नंबर देतो, तुम्ही परस्पर बोलून घ्या, नाही तर त्यांना तुमचा त्याला समोरच्याला तुमचा नंबर देतो मी.
कालावधी वाढला तर लग्न होतील सर, बघा त्यांचं म्हणणं आहे.
तर ते बोलून घ्यायचा त्याच्यासोबत, म्हणजे ज्याची फ्रीज आहे.
शासनाच्या भरोश्यावर लग्न नाही करायची ही गोष्ट खरी आहे.
ठीक आहे.
<laughs> आमच्या सरांची कमेंट आहे.
सहा वाजेपर्यंत पोहोचतो म्हणा तो.
सर म्हणतात की शासनाच्या भरोश्यावर लग्न करू का? आपण निश्चितच नाही.
सध्या दारव्याला
जिंदगी तो अपने दम पर जी जाती है, औरों के कंधों पर तो बस जनाजे उठा करते हैं. भगतसिंगांचं वाक्य आहे, ते मला खूप आवडतं किंवा जीवन हे स्वतःच्या भरोश्यावरच जगलं जाते.
नाही, नाही, चार तास नाही लागत आम्हाला.
परंतु मी तुम्हाला सांगतो, जर एखादं रोपटं मोठं व्हायचं व्हायचं असेल ना, झाड मोठं व्हायचं असेल ना, तर लहानपणी बकरी येते आणि त्याला खाते.
गाडी आहे. इकडून.
ते झाड स्वतःचं संरक्षण नाही करू शकत, म्हणून त्याला आजूबाजूला काटेरी कुंपण दुसऱ्याने लावायचं असतं. सध्या आपलं हे ग्रोथची वेळ आहे, सध्या आपली ग्रोथची वेळ आहे, त्यामुळे शासनानं आमच्या अवतीभोवती काटेरी कुंपण लावावं. थोडंसं आम्हाला थोडंसं स्वतःच्या पायावर उभं राह राह्या राह्यापर्यंत आम्हाला मदत द्या शासनानं, असं या पोरांचं म्हणणं आहे. हे पोरं लाख रुपये नाही मागून राहिले ना, त्याच्यामुळे ह्यांचं काही चुकीचं नाही आहे. शंभर टक्के आपल्या बाजूने निर्णय येईल मुलांनो, काही काळजी करू नका. पावरा दिलवर सिंग, नमस्कार सर. मुख्यमंत्र्यांची भेट झाल्याशिवाय मैदानामधून हलणार नाही. पावरा साहेब आहेत त्या ठिकाणी. खूप खूप अभिनंदन भाऊ आणि खूप खूप धन्यवाद मुलांच्या वतीनं. जी आर आजच निघेल का सर? काल नाही नाही जी आर नाही निघत. जी आर म्हणजे काय इतका सोपं असते का? जी आर ताबडतोब नसते निघत. मी त्या दिवशी म्हटलं होतं की जी आर काढणं सोपी गोष्ट नाही. टी व्ही चॅनल का दाखवत नाही? टी व्ही चॅनल तेच दाखवते ज्यांना जिकडे टी आर पी मिळते. माझी टी आर पी कुठे आहे सध्या आता? Seven eight B nine B.
Ten B seven A.
हा, चला आता सेवंतीमध्ये जावं लागतं.
सेवन ए सातवा पिरियड ना का?
हा,
सातवा आठ सेवन ए.
हो सर, काल पन्नास हो.
निश्चित आपल्या बाजूने निर्णय होईल, काही काळजी करू नका मुलांनो. ठीक आहे,
माय वाले
ठीक आहे मुलांना, मी इथं थांबतो, परंतु जशी लाईव्ह मिळेल मी तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. लाईव्ह घेतो आझाद मैदानावरून थेट. हे लाईव्ह मी थांबवतो, मग आझाद मैदानावरून थेट लाईव्ह घेतो. खूप खूप धन्यवाद.
त्यांना ते देणार आहे ना गव्हर्नमेंट, वाढवून देणार पाच लाख.
हो ना, ते गेले ना मग मंगल मंगल.